गोविंद बागेत पार्थ पवार हे पोहोचलेले होते शरद पवार यांची भेट घेण्यासाठी. सुनेत्रा पवार यांच्या शपथविधी संदर्भात आपल्याला काहीही माहिती नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं होतं. त्यानंतर पार्थ पवार यांच्या भेटीला, शरद पवार यांच्या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं होतं. काय नेमकी चर्चा झाली असेल या भेटीमध्ये बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. सध्याची आपण पुढारी न्यूजचे हे एक्सक्लुझिव्ह दृश्य बघू शकतोय. आपला पार्थ पवार आणि सुप्रिया सुळे दिसतायत. शरद पवार यांची त्यांनी भेट घेतलेली आहे बारामतीमधल्या गोविंद बागेमध्ये. गोविंद बागेमध्ये शरद पवार यांचं निवासस्थान आहे, त्या ठिकाणीच पार्थ पवार हे भेटीसाठी पोहोचलेले होते आणि ही एक्सक्लुझिव्ह पुढारी न्यूजची आपण दृश्य बघतोय. आपण सकाळी बघितलं होतं, शरद पवार यांनी वक्तव्य केलेलं होतं की सुनेत्रा पवार यांच्या शपथविधी संदर्भात आपल्याला काहीही माहिती नाही आणि त्यानंतर पार्थ पवार हे गोविंद बागेमध्ये पोहोचलेले होते, ज्या ठिकाणी शरद पवार यांचं निवासस्थान आहे आणि त्यामुळे त्यांच्या या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं होतं. नेमकं काय घडतंय त्यांच्या बैठकीमध्ये, काय घडलेलं असेल हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल, औत्सुक्याचं असणार आहे. कारण सुनेत्रा पवार या संध्याकाळी 5 वाजता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, त्याआधी या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. शरद पवारांच्या भेटीसाठी पार्थ पवार पोहोचलेले होते. आपल्याला सुप्रिया सुळे सुद्धा दृश्यांमधून दिसतात, ज्या पार्थ पवार यांच्या समवेत आहेत. गोविंद बागेतून सुनेत्रा पवारांना पार्थ पवार यांनी फोन केल्याचं सुद्धा समजते. खरं तर नेमकं त्या ठिकाणी काय घडतंय हे आपल्यापर्यंत आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर सांगतायत. संदीप, काय नेमकं सुरू आहे सध्या त्या ठिकाणी?
मी आत्ता मी थेट दृश्य पाहतोय की पार्थ पवार हे निघालेले आहेत.
की पार्थ पवार हे निघालेले आहेत, गोविंद घरातून बाहेर पडतायत, ते बोलतात का माध्यमांशी हे बघणं महत्वाचं असेल. गाडीमधून ते उतरलेले नाही आहेत आणि कुठलीही प्रतिक्रिया न देता पार्थ पवार हे गोविंद बागेमधून आता बाहेर निघालेले आहेत. आपण पाहतो ही थेट दृश्य होती गोविंद बागमधली. जवळपास 1 ते सव्वा तास पार्थ पवार हे गोविंद बागमधल्या या घरात होते. ज्या वेळेला कुटुंबियांची त्यांची बैठक सुरू होती त्याच वेळेला पार्थ पवार हे या घरामध्ये दाखल झाले होते. एकीकडे शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं होतं की आपल्याला कुठली यातली किंवा कुठलीही कल्पना नव्हती आणि त्यानंतर तासाभरात अवघ्या पार्थ पवार हे थेट दाखल झालेले होते. त्यामुळे महत्वाचं हेच आहे की नेमकी काय चर्चा झाली असणार आहे. शपथविधीला काही तास शिल्लक असतानाच आपल्याला माहिती आहे की पार्थ पवार हे गोविंद बागेमध्ये आलेले होते. शरद पवार, सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार, रोहित पवार हे सगळे नेते खरं गोविंद बागेमध्ये सध्या आहेत आणि शरद पवार यांनी मुंबईला जाणार नसल्याचंही स्पष्ट केलेलं होतं. मात्र कुठलीही कल्पना नाही असं म्हटल्यानंतर पार्थ पवार इथं आलेले होते. त्यामुळे नेमकं त्या शपथविधी संदर्भातली सगळी माहिती देण्यासाठी ते आले होते किंवा विलिनीकरणाची नवी कुठली चर्चा किंवा पॅचअप एक प्रकारे करायचा प्रयत्न करण्यासाठी आले होते हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. मात्र जवळपास तास सव्वा तास पार्थ पवार हे गोविंद बागेमध्ये होते आणि आता ते इथून बाहेर पडलेले आहेत.
बरोबर. संदीप, आपल्याला माहिती मिळते ज्यामध्ये समजतंय की तासभर जवळपास शरद पवार आणि पार्थ पवार यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं समजतंय आणि गोविंद बागेतून पार्थ पवार यांनी सुनेत्रा पवारांना फोन केल्याचंही समजतंय.
अगदी त्यांनी सुनेत्रा पवार यांना फोन केल्याची माहिती आपल्याकडे आहे, कारण जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जी चर्चा झालेली होती ती त्यांनी सुनेत्रा पवार यांच्या कानावर घातलेली आहे. ज्या वेळेला काल हा निर्णय आला की सुनेत्रा पवार यांनी तयारी दर्शवलेली आहे की उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला, त्यानंतर सगळ्या हालचाली सुरू झालेल्या होत्या आणि काल रात्री उशिरा जय पवार यांच्यासह सुनेत्रा पवार या म्हणजे मुंबईकडे रवाना झालेल्या होत्या. त्यानंतर सगळ्या घडामोडींना वेग आलेला. आज संध्याकाळी 5 वाजता शपथविधीची वेळ ठरलेली आहे आपल्याला माहित आहे. मात्र या सगळ्यामध्ये छगन भुजबळ, सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हे सगळे सक्रिय होते. मात्र बाकीचं पवार कुटुंब पूर्णपणे बाजूला होतं. बाकीचं म्हणजे सुप्रिया सुळे, युगेंद्र, रोहित पवार, त्याचबरोबर स्वतः शरद पवार, त्यांना कोणतीही याबाबतची कल्पना नव्हती, माहितीही दिली गेली नव्हती आणि त्यामुळेच त्यांनी एक प्रकारे ती नाराजी व्यक्त केली होती सकाळच्या पत्रकार परिषदेमधून. आणि हे सगळं मुंबईमध्ये खरं तर घडलं. काल अस्थि विसर्जन होतं बारामतीमध्ये. अजित पवार यांच्या पार्थिवावर जे अंत्यसंस्कार झाले होते त्यानंतर अस्थि विसर्जन एकीकडे सुरू असताना दुसरीकडे मुंबईमध्ये बैठकांचं सत्र सुरू होतं. मुख्यमंत्र्यांची भेट राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या वरिष्ठ नेत्यांनी घेतलेली होती आणि नंतर
बरोबर
निवड केली जाईल आणि मग शपथविधी होईल. या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबियांना कुठलीही माहिती नव्हती, म्हणूनच पार्थ पवार हे भेट घेण्यासाठी गोविंद बागेमध्ये आलेले होते.